नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं स्टार्ट विथ Shubhangiमध्ये. तर फ्रेंड्स, इंट्रो बघून तुम्हाला समजलेच असेल, आज घेऊन आली आहे एक भन्नाट अशी रेसिपी जी घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत जे वयस्कर आहे त्यांच्या सगळ्यांची आपण डिमांड पूर्ण करू शकतो आजच्या रेसिपीमध्ये. एकदम सोपी आहे, बेसिक गोष्टी आहेत जे सर्व घरात असतात, पण मुलांना मुलांसाठी खूपच पौष्टिक हेल्दी आहेत. मुलं जर भाज्या खात नसतील तर त्या दृष्टीने आजची रेसिपी एकदम मस्त असणार आहे. तर चला इथं आपण बनवूयात. कोबी घेतलं इथं मी एक बाउलमध्ये, साधारण एक अर्धा कोबी आहे, म्हणजे पूर्ण गड्डा जो असतो त्यातला अर्धा मी वापरलेला आहे, ज्यामध्ये दोन शिमला मिर्च टाकलेले आहेत, दोन गाजर किसून टाकलेले आहेत, त्यानंतर एक कांदा टाकलेला आहे. तुम्ही मुलं जी भाज्या खात नाहीत त्या भाज्या घेऊ शकता. त्यानंतर हिरवी मिरची, आले लसूणचा ठेचा टाकला आहे, भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर, त्यानंतर ओवा छान क्रश करून ॲड केलेला आहे मी, आणि धने पावडर एक चमचाभर, त्यानंतर जिरे पावडर एक चमचाभर, ओके, त्यानंतर अर्धा चमचा हळद, लाल तिखट आपल्या आवडीनुसार चवीनुसार टाकायचं आहे. आणि इथं मी गव्हाचं पीठ वापरते एक कप, त्यातलं मी आत्ता अर्ध ॲड करणार आहे. त्यानंतर तांदळाचं पीठ अर्ध कप आहे, त्यातलं पण मी अर्ध यूज करते, आणि दोन चमचे बेसन पीठ, त्यातलं पण मी अर्ध यूज करते. आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मीठ शेवटला टाकायचं आहे कारण कोबीला कांद्याला पाणी सुटू शकतं, त्यामुळे मीठ आपल्याला शेवटला टाकायचं आहे. आता हे जे निम्मं आपण सर्व पिठं टाकलेले आहेत ते आधी सर्व मिक्स करून घेऊयात. लागेल तसं उर्वरित पीठ आपल्याला सर्व ॲड करायचं आहे. तुम्ही बघू शकता आता हे सर्व नीट मी एकजीव केलेलं आहे, सर्व नीट मिक्स करून घेतलेलं आहे. ओके, तर उरलेली सर्व पिठं मी ॲड केलेली आहेत फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता. आता ह्याचा एक गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं आता एक चमचाभर तेल आपल्याला ॲड करायचं आहे आणि सर्व नीट मिक्स करून आपल्याला हे कणिक जी आहे ती मळून घ्यायची आहे. परफेक्ट. तर फ्रेंड्स, आजची जी कणिक आहे ना फ्रेंड्स, कशीही मळली तरी ऑल the way आपण कसंही ह्याच्यापासून पदार्थ बनवू शकतो, हे आजच्या रेसिपीचं ट्रिक असणार आहे. म्हणजे आता कणिक बाइंडिंगमध्ये आहे तर आता आपण लाटू शकतो, पातळ झाली तर आपण तरीही काही त्याचं करू शकतो. हे सगळ्या रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नाही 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 असं समजू नका की पीठ पातळ झालं आहे म्हणजे मी वरनं गव्हाचं पीठ, बेसन पीठ, ज्वारी पीठ ॲड करणार आहे, बिलकुल नाही. ॲज it is आहे त्या पिठामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ बनवणार आहोत. तर सगळ्यात बाइंडिंग आपलं व्यवस्थित झालं तर आपल्याला हे लाटता येऊ शकतं. तुम्ही बघू शकता मी लाटून करते. कडेने थोडंसं चिरलं काहीच हरकत नाही, एंडला आपण त्याला छान जवळून जुळून असं हे करू शकतो एक चपाती, आणि किंवा एक झाकण घेऊन आपण गोल असं त्याला छाप देखील काढू शकतो. तर बघा इथं अगदी काही मिनिटात माझा जो आहे पराठा लाटून झालेला आहे.
जेव्हा आपण कोबीचं भरून करतो ना फ्रेंड्स पराठा, तर कोबी बाहेर येतं, बेलण्याला चिटकतं, असं बरेचसे प्रॉब्लेम्स आपल्याला फेस करावे लागतात. पण ह्यामध्ये आपल्याला कोणतंही प्रॉब्लेम फेस करावं लागणार नाही. तुम्ही बघू शकता इझिली मी हे लाटू शकते. तर आधी दोन्ही साईड खरपूस भाजून घ्यायचं आहे आणि मगच तेल, तूप, बटर तुम्हाला जे काही आवडतं ते आपण लावून ह्याला छान असं शेकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने व्यवस्थित मी तेल टाकून शेकून घेते. सुरुवातीला मी फक्त भाजून घेतलं होतं तसंच, आणि नंतर भाजल्यावर छान तेल लावायचं. याने काय होईल, आपण जे पीठ लावून लाटलं तेही जाईल आणि छान दिसायलासुद्धा खरपूस आपलं हे दिसणार आहे पराठा. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला पराठा झालेला आहे. तर अशाच पद्धतीने बघा मी दोन तीन लाटून घेते. तर आता हे झालं फ्रेंड्स, जे आपल्या घरामध्ये मोठी मुलं आहेत, कॉलेज गोईंग आहे, आपण आहे, तर हे सगळ्यांना हे खायला एकदम उपयुक्त आहे, डब्याला देण्यासाठी छान आहे, रोल करू शकता, कसंही देऊ शकता. पण घरात समजा वयस्कर माणसं असतील, त्यांना जर असं खाता येत नसेल, त्यांना एकदम मऊ लुसलुशीत जर तुम्हाला बनवायचं असेल तर चला पुढची ट्रिक त्यांच्यासाठी. तर आता हे आपण जे लाटून घेतलेलं आहे त्या आधी सर्व नीट भाजून घेऊयात. तर जसं मी म्हटलं की घरातल्या सगळ्यांची डिमांड आपण आजच्या रेसिपीमध्ये पूर्ण करणार आहोत. तर एक पहिली रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, आता आपण दुसरी रेसिपी पण बघूयात. तत्पूर्वी आता हे आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. परफेक्ट, छान असं माझं भाजून होतं आहे, तुम्ही बघू शकता. नंतर मी शेवटला तेल तूप लावून शेकून घेते. सुरुवातीला आपल्याला फक्त पलटून भाजायचं आहे. तर चला घरात जे वयस्कर माणसं आहेत ज्यांना चावायला खूप प्रॉब्लेम होतो तर त्यांच्यासाठी इथे एक ओला रुमाल करून घ्यायचा आहे आपण. घरामध्ये असेलच तुमच्या सुती कपडा, नसेल तर घ्या मिस्टरांचा स्वच्छ धुवून. तर ते कपडा मी रुमाल घेतलेला आहे इथे एक स्वच्छ. आणि आपलं जे कणिक आहे आता थोडंसं पातळ झालेलं आहे, कारण ब ह्याला कोबीला आणि कांद्याला थोडंसं पाणी सुटलेलंच आहे. तर नो not to वरी, वरनं पीठ घातलं तर काय होतं, मीठ घालावं लागतं, चटणी घालावं लागते, सर्व अंदाज सर्व चव बिघडतं. तर बघा इथं रुमालावरती आपण कसं थालीपीठ थापून करतो तसं मी थोडंसं पाण्याचा हात घेऊन रुमाल ओला करून छान असं थापून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती इझिली मी व्यवस्थित असे थालीपीठ थापलेलं आहे आणि तव्यात आपलं हे व्यवस्थित ट्रान्सफरसुद्धा झालेलं आहे. तर ही आहे वयस्कर माणसांसाठी ट्रिक. तर हे आपण अशा पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. एकदम मऊ लुसलुशीत होतं हे फ्रेंड्स, अगदी कडक खूप चावाव वगैरे लागत नाही. हे थापलेलं थालीपीठ जे आहे ते एवढं मऊ लुसलुशीत होतं. तर चला हे सुद्धा आता आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. तर फ्रेंड्स घरातल्या सगळ्यांचे डिमांड झालेले आहेत, लहान मुलांसाठी पण बघूयात, पुढची ट्रिक त्यांच्यासाठी पण असणार आहे. तर आता आपण काय करतो, सगळ्यांना देऊन झाल्यानंतर आपण नाश्ता करतो, तर त्यावेळेस काय होतं, आपल्याला लाटायचा पण कंटाळा येतो, थापायचा पण कंटाळा येतो. तर चला आपल्यासाठी पण एक ट्रिप आहे, ट्रिक आहे. तर त्यासाठी काय करायचं पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ह्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे झालं घरातल्या वयस्कर लोकांसाठी मऊ लुसलुशीत असं थालीपीठ. तर बघा आता आपल्यासाठी एक पॅन घ्यायचा आहे, एक चमचाभर तेल घ्यायचं आहे आणि आपलं जे कणिक आहे मळलेलं कोबीचं सारणाचं ते घ्यायचं आहे आणि छान असं बघा थापून घ्यायचं आहे व्यवस्थित ऑल ओव्हर, जाड पातळ तुम्हाला अगदी कसं हवे तसं तुम्ही घेऊ शकता. एक मोठा गोळा घेऊन दोन करण्यापेक्षा एकच तुम्ही बनवू शकता. तर बघा मी तर पातळसं थापून घेतलेलं आहे, मला आवडतं पातळ म्हणून. मस्त असं आपलं छान ऑल ओव्हर स्प्रेड करून झालेलं आहे. तर मध्यभागी एक छान असं होल करूया आणि डायरेक्ट गॅसवरती आपलं पॅन ठेवून देऊयात. आता ह्याला थोडंसं भाजायला वेळ लागतो कारण पॅन थंड होतं. पॅनमध्ये आपण थापून मग गॅसवर ठेवलेलं आहे. वर झाकण देऊयात, एक मिनिटभर छान असं त्याला खालनं शिजू देऊयात. झाकण काढून दोन्ही साईडने आपल्याला हे थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे आपल्यासाठी सुद्धा हे थालीपीठ तयार आहे. ना लाटायची गरज आहे ना थापायची गरज आहे, अगदी पटकी झट हे आपल्या नाश्त्यासाठी तयार आहे. आता तुम्ही म्हणाल एवढं सगळं करून जर मुलं म्हणलीत की आम्हाला हेही नको आहे तेही नको आहे, थालीपीठ पण नको आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा आपण पुढची ट्रिक करूया. त्यासाठी वेगळी तामझाम वेगळं काही आपल्याला बनवावं लागणार नाही. तर आता मिस्टरांसाठी, मुलांसाठी, वयस्कर लोकांसाठी, आपल्यासाठी सुद्धा नाश्ता झालेला आहे. तर हेच पॅन आपलं गॅसवरती ठेवायचं आहे आणि आपलं जे उरलेलं कणिक आहे ते बघा आता आणखीन पातळ होत आहे. तर पॅनमध्ये थोडंसं नेहमीपेक्षा जास्त तेल घालायचं आणि हे बघा अशा पद्धतीने हे गोल करून आपल्याला हे टिक्कीचा आकार देऊन छान असं गॅस थोडंसं मीडियम करते मी, छान असं आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. तर बघू शकता मी मुलांसाठी सुद्धा आपण इथं छान असे कटलेट तयार केलेले आहेत. मस्त चटणीसोबत सॉससोबत येता जाता असेच मुलं संपवतील असे कोबीचे कटलेटसुद्धा आपले तयार झालेले आहेत. कटलेटसुद्धा नको असेल तर ह्याच सारणाचे तुम्ही मंचुरियन बनवून मुलांना देऊ शकता, पण खूपच ऑइली फ्राईड सर्व मसाले वगैरे त्यामध्ये येतं. तर ही सोपी ट्रिक आहे. आपलं सारण पण संपलेलं आहे, मस्त कोबी, गाजर, शिमला मिर्च सगळं घरातल्यांच्या पोटात गेलेलं आहे. आपला हेतू तरी पूर्ण झालेला आहे मला वाटतं. तर तुम्ही बघू शकता तेलामध्ये छान असं मी शॅलो फ्राय करून घेते. दोन्ही साईडनी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आणि गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ असल्यामुळे एकदम कुरकुरीत होतं फ्रेंड, ट्रस्ट मी, अजिबात आपलं काहीही वाया जात नाही. तुम्ही बघू शकता अगदी अर्ध्या कोबीचे आपले पराठेसुद्धा झालेले आहेत, थालीपीठ झालेलं आहे आणि कटलेटसुद्धा झालेलं आहे. त्यामुळं मोठ्यांपासून वयस्कर, सासू सासरे सर्व काही घरातले आज आपल्यावरती खुश असणार आहे आणि इतकं टेम्पटिंग आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागणारा आपला हा नाश्ता आहे. तर कटलेट तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. आतमध्ये सुद्धा छान असे ते स्टफ असल्यामुळे छान असे शिजले गेले आहेत, कुठेही कच्चा नाही आहे आपला कटलेट. तुम्ही बघू शकता सॉसबरोबर वगैरे खाऊ शकता आणि थालीपीठ जे आहे ते दह्यासोबत, ठेचासोबत, तुम्ही कशासोबतसुद्धा खाऊ शकता. तर हे वयस्कर लोकांसाठी थालीपीठ बनवणं हे किती सॉफ्ट आणि किती मऊ झालेलं आहे बघा फ्रेंड्स, अजिबात चावायची ह्याला गरज पडणार नाही. आणि आपण जे लाटून केलेले आहेत ते सुद्धा काही कमी नाही आहेत, एकदम सॉफ्ट एकदम मऊ असे झालेले आहेत, कुणीही खाऊ शकेल अगदी असे आपले लुसलुशीत असे कोबीचे आजचे पदार्थ तयार झाले आहेत. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.
फ्रेंड्स फॅमिलीला शेअर करा. मी भेटेन पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.